सर्वांना नमस्कार. मी आनंद बाबूराव घोणसे, श्री योगेश्वरी देवी माध्यमिक विद्यालय देवणी या शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे.
माझा नमस्कार. माझे नाव प्रिया गोविंद सूर्यवंशी. आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, जिच्यामुळे शिकले ते दिनदुबळ्याची मुले, जिच्यामुळे शिकले ते दिनदुबळ्याची मुले, ती ज्ञानदाते ती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज तीन जानेवारी अठराशे एकतीस हा दिवस म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. हा जन्मदिवस आपण साजरा करत आहोत. त्यांच्या आईचे नाव त्या- त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझे नमस्कार, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. माझे नाव आलिया साजिद शेख आहे. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाची सुरुवात सर्वप्रथम पुण्यात केली. त्यांनी कोणालाही न घाबरता पुण्यात मुलींची शाळा चालवली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन वर्षांच्या सगळं सर्वांना शुभेच्छा. माझे नाव वैष्णवी संतोष जळकोटे. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले आहे. सा यांच्या लग्नानंतर सावित्रीबाईंना ज्योतिरावांनी शिकवले. सा नंतर त्यांनी मुलींची पहिली शाळा पुण्यात काढली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. माझे नाव सूर्यवंशी मानवी गजानन. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. सावित्रीबाई फुले तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे तीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील व तसेच आईचे नाव लक्ष्मीबाई होते. तसेच पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. सावित्रीबाई फुले भारतातील पहिली महिला शिक्षिका, थोर समाजसेविका होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्पिता मारुती सुरवसे, वर्ग पाचवा. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेला माझा मित्रमैत्रिणी, आज स- तीन जानेवारी अठराशे एकतीस अठराशे एकतीस वा दिवस सावित्रीबाई फुले यांचा जन्म अठराशे एकतीस साली झाला. त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी झाला. त्या त्या लग्नानंतर त्यांच्या पतीने त्यांना लिहायला वाचायला शिकवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव बिरादार सृष्टी. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्र आणि मित्र मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. या निमित्ताने मी आपणास त्यांची यशोकथा सांगण्यास उत्सुक आहे. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. मग ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईला शिक्षणाची गोडी लावली. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी सन एकोणीसशे च चौवेचाळीस अठ्ठेचाळीस रोजी अठ्ठेचाळीस रोजी मुलीसाठी पहिली शाळा पुण्याच्या बुधवार पेठेत काढली. ही स्त्री शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ ठरली. या शाळेच्या पहिल्या महिला शिक्षिका बनण्याचा मान सावित्रीबाई फुले यांना मिळाले. मुलीला शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगड दगडफेक केली, शेण शेणाने शेण फेकून मारले, तरीही त्या त्या डगमगल्या नाहीत. अशा या महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. सावित्रीबाई सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. इतिहासाच्या पानोपानी तिच्या संघर्षाची कहाणी आहे. इतिहासाच्या पानोपानी तिच्या संघर्षाची कहाणी.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री अंगद जटोरे. भाग्यश्री अंगद जटोरे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींना, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी एकोणीस तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये सातारा सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला.
आवाज मोठा.
त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह त्यांचा विवाह अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यांना ज्यो ज्यो त्यांनी ज्योति त्यांना ज्योतिबा फुले फुले यांनी वाचायला लिहायला शिकवले. महात्मा महात्मा फुले व सावित्रीबाई इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील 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 बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुली मुलींना शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक, शेणी फेकून मारले, तरीही त्या डगमगल्या नाही व मुलींच्या शिक्षणात त्यांनी क्रांती घडवून आणली. अशा अशा या सावित्रीस माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
माझे नाव वैष्णवी अंकुश सूर्यवंशी. मी आता सातवी वर्गात शिकते. आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणी, आज तीन जानेवारी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. म्हणून मी क्रांतीसूर्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर दोन शब्द बोलणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म नवसे पाटील यांच्या घरी आज म्हणजे तीन जानेवारी रोजी झाला. आजचा दिवस म्हणजे स्त्री उद्धाराच्या आशेचा दिवस. हो, सावित्रीबाई जन्मली नसती तर आणखी हजारो वर्ष महिला पशु म्हणजे जनावर जगली असती. अ भारतातच काय, संपूर्ण जगात स्त्रीला चूल आणि मुली याशिवाय कुठलाच अधिकार नव्हता. पशु काय आणि स्त्री काय यात काहीच फरक नव्हता. ज्यांनी घडवले आमचे जीवन घासून जीवनाचे चंदन, ज्यांनी घडवले आमचे जीवन घासून जीवनाचे चंदन, शतशत कोटी त्या माता सावित्री समाजे वंदन, शतशत कोटी त्या माता सावित्री समाजे वंदन. अ माता सावित्रीबाई जन्माला आले. त्यांचा विवाह ज्योतिबा फुले सारख्या महामानवाशी झाला. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेली, वित्त विना सूत्र कचरे. हो, एवढे सगळ्यानंतर एका हवेने निघते. म्हणून मानवी समाजात समतेचा व ज्ञानाचा महामंत्र देणाऱ्या भारतातील चार महात्म्यापैकी एक महात्मा म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विवाह झाला. म्हणूनच आज आपणास स्त्री उद्धार झालेला दिसून येते. अ भारतीय राज्यघटनेचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते गुरु. बाबासाहेबांचेच नाही तर ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचेही गुरु होते. त्यांनी आपल्या पत्नीस अक्षर ओळख करून दिली, म्हणजेच शिक्षण दिलं. आपल्या देशातील स्त्री शिक्षण घेणारी पहिली विद्यार्थिनी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या होत्या. तर त्या पहिल्या स्त्री शिक्षणाच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून आपणास माता सावित्रीबाईंना सन्मान द्यावा लागेल. कारण सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांनी कर्मठ लोकांच्या विरोधात जाऊन स्त्री शिक्षणास सुरुवात करण्याचे धैर्य त्यांनी धरले. म्हणूनच मुलींची पहिली शाळा पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेंच्या वाड्यात काढली. स्त्री शिक्षणास अनेकांचा विरोध होता. स्त्रीला चूल आणि मुलाशिवाय कुठलाच अधिकार नव्हता. शिक्षण घेण्याचा अधिकार फक्त पुरुषांना बहाल करण्यात आल्याने स्त्री शिक्षणास कर्मठ व गुंड लोकांनी सावित्रीबाई फुले यांच्या विरोधात जाऊन सावित्रीबाईंना स्त्री शिक्षणास अनेक विरोध केला. सावित्रीबाईच्या अंगावर शेण, चिखल, माती, दगड विटा फेकल्या तरी यांना न जुमानता सावित्रीबाईंनी आपले स्त्री शिक्षणाचे कार्य चालूच ठेवले आणि स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. हो, म्हणून मी म्हणते, पूजा जर करायची असेल तर माता सावित्रीची करा. कारण ज्या महिला माता सावित्रीची पूजा करतात त्या डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, बॅरिस्टर, शिक्षिका एवढेच काय राष्ट्रपती, पंतप्रधान सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या महिला अंबा अंबा, जगदंबा, येडाई, रेंडाई, दुर्गाई अशा देवदेवतांच्या पूजेत मग्न होऊन आराधून मुरळी जोगिनी हा हू हा हू करत गावाचा धुरळा अंगावर घेते. हो, तुम्हीच ठरवा पूजा कुणाची करायची. मी तर म्हणते माता सावित्रीची. कारण डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर होऊन आराम खुर्चीवर बसून देशाची मान उंचावता येते, आपणास देशाची सेवा करता येते. हो, सावित्रीबाई फुले यांनी केवळ स्त्री शिक्षणास नाही तर समाजात चालत आलेल्या अनेक अनिष्ट रूढी प्रथेचा त्यांनी कडाडून विरोध केला. सती प्रथा, केशोपन, विधवा पुनर्विवाह अशा अनेक अनिष्ट रूढी प्रथेचा त्यांनी कडाडून विरोध केला. सती प्रथा सती प्रथा म्हणजे काय? ज्या स्त्रीचा नवरा मेला त्या स्त्रीने तिच्या नवऱ्याला जाळात असलेल्या जाळात उडी मारावी किंवा समाजाने तिला विस्तवात फेकून द्यावं, यास त्यांनी विरोध केला. केशोपन केशोपन म्हणजे काय? ज्या स्त्रीचा नवरा मेला त्या स्त्रीने हातात बांगड्या घालायचे नाही, गळ्यात मंगळसूत्र घालायचं नाही, पायात जोडवे पैंजण घालायचं नाही, कपाळाला कुंकू सुद्धा लावायचा नाही. हो, एवढंच काय, डोक्याला असलेली संपूर्ण केस कापून विद्रूप अवस्थेत समाजात राहायचे. या या प्रथेस त्यांनी विरोध केला. विधवा पुनर्विवाह. विधवा पुनर्विवाह म्हणजे काय? ज्या स्त्रीचा नवरा मेला त्या स्त्रीने पुन्हा विवाह करायचा नाही. एखाद्या पुरुषाची पत्नी मेली तर त्याला दुसरा विवाह करण्यास अधिकार होता. व एवढेच काय, दुसरी मेल्यास तिसरी सुद्धा करून घेण्याचा अधिकार होता. या विधवा पुनर्विवाहास त्यांनी विरोध केला. माता सावित्रीने सामाजिक कार्यात अनेक कार्य केले आहे. माता सावित्रीने सामाजिक कार्यात अनेक कार्य केले आहे. आपण परवाच कोरोनासारखा काळ पाहिला आहे. कोरोना हा महाभयंकर संसर्गजन्य रोगच होता. या रोगात रोगच होता. नर्स, डॉक्टर, पोलीस बांधव रात्रंदिवस कोरोना बाधित लोकांची सेवा करत होते, हे आपण पाहिले आहे. असाच काळ सावित्रीबाई फुले यांच्या वेळी भारतामध्ये प्लेग नावाने आला होता. तो पण संसर्गजन्य रोगच होता. काकेत, बागेत, जांगेत गाठ आली की माणूस मरण पावायचा. या रोगाने थैमान घातले होते. गावाच्या गावी वसाड पडत होती. या परिस्थितीत कोणीही कुणाची मदत करण्यास तयार नव्हते. तेव्हा माता सावित्रीने विनामूल्य आपल्या जीवाची पर्वा प्लेगच्या रुग्णाची के सेवा केली आणि अशातच त्यांना पण प्लेग झाला आणि या महान मातेचा जीवनरूपी सूर्य मावळला. हो, म्हणून मी म्हणते, आन आहे बाण आहे मान आहे, आन आहे बाण आहे मान आहे, सावित्रीची लेक म्हणून जगण्यामध्येच खरी शान आहे. सावित्रीची लेक म्हणून जगण्यामध्येच खरी शान आहे. अहो, म्हणून मी या मातेला अभिवादन बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कांबळे नंदिनी बळीराम आहे. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यांच्यासाठी केले ज्ञानाचे खुले द्वार, त्यांच्यासाठी केले ज्ञानाचे खुले द्वार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. स्त्रियांना शिकवायच्या स्त्रियांना शिकवायच्या या या निर्णयाला लोकांनी त्यांना खूप कटाक्ष विरोध केला, तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी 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 त्यांचं काम हे चालूच ठेवले. होता सावित्री निघाली बघा हो शाळेत शिकवायला, लोक कर्मठ जमले हो तिला दगड मारायला. सावित्री निघाली बघा हो शाळेत शिकवायला, लोक कर्मठ जमले हो तिला दगड मारायला. तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी त्यांचं काम हे पुढे चालूच ठेवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी बालविवाह, केशवपण, सतीप्रथा अशा अनेक वाईट प्रथांना विरोध केला. अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या ज्ञानज्योती क्रांती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला अखेरचा श्वास घेतला. सावित्रीबाईंनी सावित्रीबाईंनी महिलांना शिकवायचं एवढंच नव्हे नव्हे तर त्यांना घराच्या रूढी परंपरेतून बाहेर काढायचं हे सुद्धा मनात विचार केला होता. तरीही त्यांना लोकांनी तरीही त्यांना लोकांनी साथ दिली नाही, तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी आपला हे आपला काम कार्य हे चालूच ठेवले. अशा या ज्ञानज्योती अशा या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावित्री.
शिकली दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझे मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शेख तहसीन मुजीब आहे. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे कोट त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाह विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण, दगड, चिखल फेकत, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी शिकवण्याचे काम चालू ठेवले. स्त्रियांना माता मातारा तिची पूजा करणाऱ्या आपल्या या देशात शेकडो वर्षापर्यंत स्त्रियांना स्त्रियांना दुय्यम दुय्यम वागणूक मिळत आली आहे. स्त्रिया स्त्रियांनी वा स्त्रियांनी रांडावाळा स्त्रियांनी रांडावाळा पुष्टीगाळा हे हे स्त्रियांचे जगणे बनले होते. बालविवाह, सती प्रथा अशा अनिष्ट परंपरांनी हा समाज पोखरलेला होता. स्त्री मग ती कुठल्याही जातीची असो वा धर्माची, ती शोषणाची बळी ठरली होती. सावित्रीच्या सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. इतिहासाच्या पानोपानी तुझ्या तुझ्या संघर्षाची कहाणी आहे. इतिहासाच्या पानोपानी तुझ्या संघर्षाची कहाणी आहे. दुर्दैवाने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव अठराशे सत्त्याण्णव रोजी सा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर ज्ञानज्योती सा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.